हाय, मी सुप्रिया. हा माझा मागे भाऊ, माझा मोठा भाऊ. <laughs> तर आज आम्ही पक्ष्यांसाठी छोटासा एक प्रयत्न करतोय त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी.
माझे भाऊ. भाऊ भाऊ.
तर हा बघू शकता तुम्ही, हा वरती बांधायला चालू आहे, बघू शकता. तरी अशी आमची छोटी बाग आहे ज्यामध्ये बऱ्याच प्रकारची फळांची झाडं आहेत, जसं की आंबा, चिक्कू, सीताफळ आणि बऱ्याच प्रकारची पक्षी येतात.
ओके.
ओके, तर
नमस्कार मंडळी, जसं की तुम्ही पाहू शकता आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. आपल्याला पण तहान लागते, तशीच पक्ष्यांना पण लागते. आपण प्राणी माणूस जगात सगळ्यात हुशार आहे, त्यामुळे आपण आपली पाण्याची सोय करू शकतो. पण प्राणी मात्राचं काय, पक्षी ना बोलू शकतात ना काय करू शकतात. तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याची लाट चालू आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी सगळ्याला प्यायला लागतंय. तर आज एक छोटासा प्रयत्न, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं असं आमची परसबाग आहे. परसबागेत नाना प्रकारची सगळी झाडं आहेत म्हणा, आणि त्या झाडांवरती नाना प्रकारचे पक्षी येतात, विविध प्रकारचे, नाही का. कोकिळा असेल, चिमण्या असतील, भरपूर टिवटिवी, काय तुम्ही ऐकलं नाही ऐकलं, टिवटिवी आमच्याकडे फेमस आहे. मग असे सगळे पक्षी येतात, त्या पक्ष्यांसाठी पिण्याची पाणी सोय करावी असा एक छोटा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून प्रयत्न हा चालू आहे माझा. त्यामुळे तुम्हाला मी दाखवतो पक्षाच्या पक्षी. असं तुम्ही बघू शकता माझ्या बाटल्यात सगळ्या. मग अशी बाटली घ्यायची पहिला, दिसतंय का? थांबा थांबा, दिसतंय कुठे गेलं? हां, ही एक अशी बाटली घ्यायची. मग ह्या बाटलीचं असं कन्वर्जन करायचं. बघा कुठे गेलं? हां, हे बघा, हे दिसतंय का? इथं असं हे मोकळं आहे. मग ह्याच्यामध्ये ना हे आपण असं पाणी ठेवू शकतो. हे बघा मित्रांनो, हे असं आपलं झालं आहे तात्पुरतं पाणी ठेवा त्यांसाठी, ठीक आहे. हे असं बनवायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. हे बघा, हे पाणी हे पाहू शकता तुम्ही, थंडगार पाणी आणलेलं आहे. हे थंडगार पाणी ह्यात टाकलं. आता हे आपण हे असं झाडाला बांधायचं, जेणेकरून पक्षी याच्यावरती येऊन पाणी पिऊन जाणार. हे आता पाणी आपण टाकूया त्याच्यामध्ये, जेणेकरून ओके.
तर आता ही दुसरी पण बॉटल आपली लावून झालेली आहे आणि दादा त्याच्यामध्ये पाणी घालतोय, तर बघू शकता तुम्ही.
हे झालं व्यवस्थित पटा खच्चीम बसलं. आत्ताच आपण माझ्या पाठीमागे जे जांभळा झाड आहे त्यावरती पाणी आपण आताच लावून दाखवलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की जांभूळ झाड हे सर्वात आयुर्वेदिक आणि असं रोगप्रतिकारक क्षमता असं वाढवणारं झाड आहे. त्याचे असे कवळे पानं असते, तर हे असे खायचे, खाल्लं ना बरेचसे फायदे आहेत. त्याच्यामुळे साखर कंट्रोल राहते. सगळ्यात गुणकारी झाड असं मानलं जातं. सगळ्या आपल्या आयुर्वेदामध्ये खूप काही महत्त्व सांगितलेलं आहे. तसं हे आपलं.
तर भैयाचं सगळं काम होईपर्यंत आपण बघू वेगवेगळ्या प्रकारची झाडं. हे आहे आंब्याचं झाड. यावर्षी याला आंबे आले नाही आहेत अजून, दुसऱ्या झाडाला आलेत. आपण ते झाड बघूया. तर हे एवढं आहे आपलं आंब्याचं झाड.
तसे दुसरे बाकीचे पण झाड.
इथे बघा एक आंबा लागलेला आहे, थोडेसेच आहेत, पहिल्यांदा लागलेत. बघू शकता तुम्ही आंबे. आणि ही आहे आपली गावरान केळी, जी फक्त दिसते, अजून आहेत. हे आमचं पाठीमागे घर दिसतंय, एकच खिडकी दिसते एका रूमची. हे समोर आहे जांभूळचं झाड, हे आहे आंब्याचं झाड आणि हे छोटंसं आहे चिक्कूचं झाड. हे बघा, हे आहे केळीचं फूल, याच्यामधून केळी बाहेर आलेली आहे. तर अशा तऱ्हेने सगळं काम झालेलं आहे.
भरपूर पाहिजे होतं.
आता आम्ही चाललोय घरी. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. टाटा.